नमस्कार मित्रांनो, इथं बांधावरती हे शिंदीचं झाड उभा आहे. नाही म्हटलं तरी हे झाड 20 वर्षाचं आहे आणि ह्या झाडाला जे बी येतं ते शिंदोळीच्या किंवा शिंदोळ्याच्या स्वरूपात येतं. त्याची रोपं त्या झाडाखालीच अशा पद्धतीनं उगवलेली असतात. ती रोपं काढून ती दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून लावण्याचं काम आम्ही करत आहोत. तर या ठिकाणी उबाळे सर हे अचूकपणे रोपं काढीत आहेत.
हे पहा, हे असं बी असतं याचं. शिंदोळ्या माहिती आहे का आपल्या खारीक आहे, अगदी खारकासारखीच गोड आणि मधुर असते. झाडसुद्धा खारकासारखं असतं. तर ह्या इथं पडलेल्या शिंदोळ्या आणि जे फळ आहे पाखरं खातात, बिया खाली पडतात आणि मग पावसामध्ये रुजवल्यानंतर आणि वेळ भरपूर लागतो याला रुजायला. हे रोप आलं आहे. आता हे रोप आपण डायरेक्ट असं खांदून मुळासहित उपटून बरोबर आपण नेऊन ते दुसऱ्या ठिकाणी प्लांट करणार आहोत. त्याचं मूळ खूपच खोल गेलेलं असतं, त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागते, लक्षात घ्या. म्हणून कारण मूळ आपल्याला येणं आवश्यक आहे. या पद्धतीने पहा, हे मूळ आलेलं आहे, हे झाड वाया जात नाही. या पद्धतीने आपण हे झाड काढत आहोत. खूप खोलवर गेलेलं असतं ह्याचं मूळ, कारण हे जे प्रकार आहे फायब्रस रूटचा प्रकार आहे हा, म्हणजे तंतुमय मूळ जे असतात हे तंतुमय मुळाचा प्रकार आहे. हे एकदल वनस्पती आहे ही आणि नामशेष होत आली मराठवाड्यातून, आपल्या बीड जिल्ह्यातून खास करून. म्हणून त्याला वाचवण्यासाठी आम्ही खरसाडे सर या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जितक्या बिया सापडतील तेवढ्या लावत आहोत, जिथं रोपं सापडतील जास्तीत जास्त हे झाडं जे नामशेष होणाऱ्या वनस्पती आहेत त्यांना आपण जगवण्याचं, कारण त्यांना जगवलं तरच मानवी प्रजाती चांगल्या पद्धतीने जगू शकते, असं आमचं एकंदरीत निरीक्षण आहे. कारण त्यामुळं मग आपण यांना सुरक्षितपणे बाहेर काढून जगूया.
तर हे रोप काढायचं काम चालू आहे. असे असंख्य जी झाडं आहेत त्यांची रोपं त्यांच्या झाडाखालीच आपल्याला मिळतात. शक्यतो शेताच्या बांधावर असलेली जी झाडं आहेत त्याच्याखाली उगवलेली रोपं हे शेताची कोळपणी, नांगरणी करताना, पेरणी करताना शेतकरी काढून टाकतात. सांगायचं तात्पर्य एवढंच की त्यांचा जीव हा जाणारच असतो, म्हणून शक्य तेवढ्या जीवांना वाचविण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या निदर्शनास जी जी दुर्मिळ झाडं आहेत, ज्यांची संख्या कमी आहे, त्यांच्या झाडांची रोपं अशा ठिकाणाहून आम्ही काढण्याचं काम करतो आणि जेवढं वाचवता येईल तेवढं वाचविण्याचा प्रयत्न करतो. आणि समोरच्या डोंगरावरती नेऊन आपल्याला ही सगळी रोपं लावायची आहेत. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.